नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये बारावी पासवर तीन हजार एकशे एकतीस जागेची मेगा भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. ही जी भरती निघालेली आहे ते दोन पोस्टसाठी निघालेली आहे. तर पहिली पोस्ट आहे डाटा एंट्री ऑपरेटर आणि दुसरी पोस्ट आहे एल डी सी. या दोन पोस्ट मिळून हे तीन हजार एकशे एकतीस जागा भरल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत या दोन्हीची पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये ही भरती निघालेली आहे सी एच एस एल. ठीक आहे, सी जी एलची भरती निघालेली होती अगोदर, आता सी एच एस एलची भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव बघा, लोअर डिव्हिजन क्लर्क. पगार असणार आहे तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. आणि नंतरची पोस्ट आहे डाटा एंट्री ऑपरेटर, यासाठी पगार असणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. आणि data entry operator grade one यासाठी पगार असणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. दोन्ही पदा मिळून तीन हजार एकशे एकतीस जागेसाठी हे भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, याची पात्रता जे डाटा एंट्री ऑपरेटरची पोस्ट जी आहे याची जी पात्रता मागितली आहे ते बारावी पास इन सायन्स. ठीक आहे, बारावी पास मागितलं सायन्स मॅथमॅटिक्स सब्जेक्ट घेऊन. ठीक आहे, बारावी पास सायन्समध्ये. ठीक आहे, डाटा एंट्री ऑपरेटरसाठी बारावी सायन्स मागितलं आहे मॅथमॅटिक्स सब्जेक्ट घेऊन. आणि जी एल डी सीची पोस्ट आहे त्याला बारावी पास असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, एल डी सीसाठी बारावी पास चालेल, फक्त डाटा एंट्री ऑपरेटरसाठी बारावी सायन्स या ठिकाणी मागितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, वयोमर्यादा एक जानेवारी दोन हजार सव्वीसनुसार हे असणार आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, ही वयोमर्यादा तुमची एक जानेवारी दोन हजार सव्वीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर याला एक्झाम शुल्क असणार आहे शंभर रुपये. लक्षात ठेवायचं, एक्झाम शुल्क असणार आहे शंभर रुपये. फक्त open O B C E W S पुरुषांना ही फी भरावी लागेल. Open O B C E W S पुरुष, तर एस सी एस टी अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त open O B C E W S पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ही फी आहे फक्त शंभर रुपये. यासाठी तुमच्या एकूण दोन एक्झाम घेतल्या जाते, टियर वन आणि टियर टू. ठीक आहे, या ठिकाणी टियर वनचा सिलेबस आपण बघून घेऊ. बघा, टियर वनचा सिलेबस दिलेला आहे, इंग्लिश लँग्वेज पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल इंटेलिजन्स पंचवीस प्रश्न पन्नास गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पन्नास गुण. ठीक आहे, असा तुमचा शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासाचा. लक्षात ठेवायचं, एका तासाचा वेळ या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. ठीक आहे, एक्झामला निगेटिव्ह मार्किंग आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि या ठिकाणी टियर टूचा सिलेबस दिलेला आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, टियर वन आणि टियर टू नंतर तुम्ही स्किल टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे.
तर या ठिकाणी सेंटर बघा महाराष्ट्रासाठी अमरावती असणार आहे, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नंतर जळगाव, नंतर कोल्हापूर, नंतर मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे. याची अंतिम तारीख असणार आहे अठरा जुलै. लक्षात ठेवायचं, अठरा जुलै याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही अर्ज भरता आणि अर्ज भरताना काहीतरी तुम्हाला करेक्शन करायचं असेल, तुम्ही तेवीस आणि चोवीस जुलैला यामध्ये करेक्शन करू शकता. ठीक आहे, तेवीस आणि चोवीस जुलै हे करेक्शन करण्याची तारीख आहे आणि अठरा जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर टियर वनची जी परीक्षा होणार आहे ते आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर या दरम्यान होणार आहे आणि टियर टू होणार आहे फरवरी किंवा मार्चमध्ये.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे अठरा जुलै. अठरा जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अठरा जुलै याची अंतिम तारीख आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.